हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी कल्पना शिंदे आणि आज नवीन ब्लॉग घेऊन आले आहे. तर विवेकचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला, तर अं, जसं विशाखाने पण बघितला आणि मला फोन केलेला, ताई मला पण काहीतरी बोलायचं आहे, लोकांपर्यंत संदेश पोचवायचा आहे. तर चला आता आपण विशाखालाच विचारूया तिच्या लाईफमध्ये काय असं घडलंय का, जर ते जेणेकरून तिला पण असं वाटलं की आपण पण दोन गोष्टी बोलून समोर लोका अं, दोन गोष्टी बोलून शनी आपण लोकांना काहीतरी उपदेश द्यावा.
हां अ,
घे बोल.
मी विशाखा विशाखा मी विशाखा कांबळे.
जोरात बोल जरा.
माझी आणि ताईची फ्रेंडशिप इन्स्टावरती झाली, पण त्याच्या आधी आम्ही टिकटॉकच्या मैत्रिणी आहोत, मग नंतर इन्स्टा. पण ताईनी मला म्हणजे माझा सगळाच प्रवास ताईला माहिती आहे, म्हणजे माझ्या लाईफमध्ये काय घडलं काय नाही घडलं. फक्त एवढंच आहे की आपण फेसवर कधी दाखवत नाही की आमच्या म्हणजे लाईफमध्ये किती संकट आली काय आली. आम्ही आपलं हसून खेळून राहतो, सगळ्यांना वाटतं की हा यांचं खूप चांगलं चाललंय, पण अशा बऱ्याच गोष्टी असतात की त्या आम्ही सांगू शकत नाही, दाखवू शकत नाही. पण मला एकच सांगायचं आहे की काही गोष्टी अशा आहेत की तुम्ही पण त्याच्यातून सावरावं, हे ह्यासाठी मला तुम्हाला सांगायचं आहे की महिलांना असं तुम्ही म्हणता की म- या ल- लग्न झालेल्या बायका खूप चांगला व्हिडिओ बनवतात, ह्यांना कामधंदे नाही, हे नाही ते नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या मनोरंजनासाठी हे सगळं करतो. तसं बघायला तर माझ्या लाईफमध्ये खूप अशा गोष्टी घडल्या. तर त्या दिवशी त्या विवेक अ, सरांचा मी बघितला व्हिडिओ, तर मलाही वाटलं की ताईला मी काहीतरी शेअर करावं. बऱ्याच गोष्टी अशा असतात की राहून जातात, बोलून नाही बोलू नाही शकत आम्ही. तर माझ्या पण आयुष्यामध्ये खूप असं काही घडलं, तर मी सांगते तुम्हाला की बघा, माझं सुद्धा लव्ह मॅरेज आहे. माझ्या लग्नाला आता पंधरा वर्ष पूर्ण झाली. घरच्यांच्या विरोधात मी लग्न केलं. घरच्यांनी माझ्या सुखासाठी म्हणजे सपोर्ट केला की ठीक आहे, आता तुला करायचंच आहे तर मग आम्ही करून देतो. त्यांनी करून दिलं. लग्नानंतर बऱ्याचशा गोष्टी अशा घडल्या की म्हणजे मला कुणाचाच सपोर्ट नव्हता, ना सासरचा ना माहेरचा. त्यातून अं, माझ्या नवऱ्याकडे सुद्धा काही नव्हतं, ना जॉब होता ना परत स्वतःचं घर होतं, काही नव्हतं. मग आम्ही कसाबसा संसार उभा केला, शून्यातून संसार उभा केला. त्यानंतर बऱ्याच चांगलं आमचं सगळं चाललेलं, सुरळीत होता संसार आमचा. सात ते आठ वर्ष व्यवस्थित सगळं चाललेलं. त्यात माझी दोन मुलगे आहेत मला तेव्हा. आणि मग अ, असेच मित्र मित्र असतात त्यां- ज्यांना बघवत नाही आपलं चांगलं संसार, मग त्यांना असं वाटायचं अरे हा खूप पैसेवाला आहे, माझा म्हणजे नवऱ्याकडे खूप पैसा आला. माझ्याकडे बिल्डिंगमध्ये चांगला फ्लॅट होता बोरिवलीमध्ये, गाड्या होत्या, माझ्याकडे सोनं ना दागिने सगळं काय होतं त्यावेळेस. मग मित्र असेच पार्टी करायला घेऊन जायचे. आमचं लवकर लग्न झालेलं, मग ते असे बोलायचे की काय विकास, नुसता घरातच बसून असतोस, सारखं काय संसार, आम्ही बघ अजून एन्जॉय करतोय, तू उगाच लवकर लग्न केलंस, कशाला संसारात अडकलास, असं करून त्याला घेऊन जायचे, पार्ट्या करायचे. मग हा सगळा घरदार विकून ह्याने पार्ट्यांमध्ये पैसे घालवले, आमचा विचार नाही केला. मग ह्याने घरात दुर्लक्ष केलं.
खूपच म्हणजे मुलांकडे पण दुर्लक्ष, माझ्याकडे तर जाऊ दे पण मुलांकडे पण दुर्लक्ष. म्हणजे मुलांचं कधी टायमावर फीस भरणं नाही, घरात राशन पाणी नाही, मग असंच घरामध्ये भांडणं, शिव्यागाळी हे ते चालूच असायचं. आणि लव्ह मॅरेज केल्यामुळे मला कोणच सपोर्टेड नव्हतं. सगळेजण सांगायचे तुमचं तुम्ही बघा, काही असं मी कोणाला सांगायला गेले की बघा ना कसा विकास वागतो हे ते, तर सगळेजण हेच बोलायचे तुमचं तुम्ही बघा, तुम्ही केलात ना तुमच्या मर्जीने तुमचं तुम्ही बघा, पण असं नका कोण कधी कुठच्या मुलीला एकटं टाकू. जर मी आज भक्कम होती म्हणून दुसऱ्यासारखी असती ना तर जीव दिला असता, त्याचं नुकसान कोणी भरपाई केली असतं. मी आपली माझ्या मुलांकडे बघून खंबीर राहिले. आता सुद्धा मी एक सिंगल मदर म्हणून जगतेय, कारण की मला नवऱ्याचा सपोर्ट नाहीच आहे, ना सासरचा आहे ना माहेरचा आहे. त्यासाठी मी माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी, घर चालवण्यासाठी एक असंच रोडवरती रस्त्यावरती मी एक स्टॉल लावते नाश्त्याचा. त्याच्यामध्ये पोहे, उपमा, इडली, साबुदाणा खिचडी असं सकाळी लवकर बनवून मुलांच्या शाळेचं वगैरे सगळं करून तिथे लावते. मी जॉब नाही करू शकत, जॉब केला तर मुलांकडे बघायला कोण नाही. आई आहेत, आई करतात मदत, म्हणजे आई आहेत म्हणजे माझ्या सासूबाई, त्यांच्या म्हणजे त्यांच्याच घरी मी राहते, त्यांच्याकडे राहून मी त्यांनी मला तसा सपोर्ट आहे त्यांचा, पण जे मुलांच्या शिक्षणासाठी आहे ना तसं काही नाहीये. पण त्यांच्यामुळे एक चल डोक्यावर छत आहे आणि म्हणजे पोटाला अन्न आहे, पोटभर नसलं तरी आहे. पण कसं होतं कधी कधी मनाला वाटतं की जे आपल्या नवऱ्याने नाही करू शकलं, मी कोणाच्या तरी घरात, म्हणजे असं मला वाटतं की मी कुठेतरी भाड्याने राहते, मी दुसऱ्यांच्या घरात राहते, मला ते आपलंपणा कधी वाटलाच नाही. त्यांचा सपोर्ट आहे की मुलांना सांभाळतात. मी कधी बाहेर कामाला जाते, मी पार्लरचं पण करते, तर मी बाहेर कामाला जाते, मी जॉब नाही करू शकत. आता सुद्धा बीएमसीच्या ह्याच्यामध्ये बीएमसीचे खूप हे चालू आहे की रोडवरती धंदा लावू देत नाही नाश्त्याचा म्हण कुठलाच. तर आता मी किती दिवस झाले मला स्टॉलवरती येऊन पण खूप धमक्या पण येतात, इकडे स्टॉल लावायचा नाही असं तसं. मग आम्ही जर गरीब माणसं म्हणजे आम्ही असं काम नाही केलं तर मग आम्ही खाणार काय? आम्हाला काय हौस नाही आले की रस्त्यावरती उभं राहून तिथे सगळ्यांसमोर उभं राहून स्टॉलवरती काम करायचं. घरात पण आम्ही मेहनत करून त्या स्टॉलवर जातो, ते आमचे एवढे पैसे वाया घालवायचे का आम्ही? थोडं तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आणि पहिली गोष्ट, मी पुरा दिवस तिथे नसते, फक्त दोन ते अडीच तास माझा स्टॉल असतो नाश्त्याचा. त्याच्यातून मी जे पण होईल त्याच्यातून मी माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी हेल्प करते की काहीतरी त्यांना शिकवा. आता आमचं शिक्षण एवढं नाही झालं, म्हणजे मी शिकलेली असून मी जॉब नाही करू शकले काहीतरी कारणांमुळे, तसं माझ्या मुलांचं होऊ नये हीच माझी इच्छा आहे. एक आई म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की माझ्या मुलांना कुठच्याच गोष्टीत कमी पडता नाही. पण कसं आहे, कोणाचा सपोर्ट नसल्यामुळे कुठेतरी मी एकटी पडल्यासारखे वाटते. म्हणून मी ताईला सगळं सांगते की ताई, मग ताई मला खूप आधार देते, नाही विशाखा सगळं होईल, देव पाठीशी आहे, स्वामी पाठीशी आहे, आम्ही आहोत, तू काही पण. कसं असतं किती झालं तरी आपण मग घरचे पण हा आई उठसूट मैत्रिणींकडे जाते हे पण बोललं जातं, हा ह्यांना काय, ह्यांना कामधंदे नाहीत, नुसत्या व्हिडिओ काढतात मैत्रिणी मैत्रिणी. पण आम्ही कशामुळे व्हिडिओ, आमची एक हाऊस आहे, किती दिवस आम्ही रडत बसणार, रोज रडायचं का टेन्शनमुळे, दुःखामुळे. म्हणून आम्हाला असं वाटतं की व्हिडिओमुळे आपल्या आपण आमची स्वतःचेच व्हिडिओ बघून आम्ही खुश असतो. असं नाही की लोकांनीच खुश व्हावं, आम्ही एक मनोरंजन करतो, पण त्यासाठी असं नाही की आम्ही खूप चुकीचं करतो.
आणि आता लोक विचारतील त्याच्यात कमेंट्समध्ये, तर नवरा आहे बोलते, सासू आहे बोलते, तर मग तुझे सिंगल मदर बोलते, तर मग तुझा नवरा कुठे आहे?
सिंगल मदर म्हणजे आता कसं आहे, माझे मिस्टर कसे मित्रांच्या नादी लागून त्यांनी खूप चुकीचं पाऊल उचललंय, त्यामुळे ते माझ्यासोबत आता राहतही नाही. मी फक्त माझ्या तीन मुलांना घेऊन माझ्या सासूबरोबर राहते. कारण की हे ते पण माझं नशीब असं आहे की माझ्या नवऱ्याने आधीच इकडे सासूबरोबर मला इथे राहायला दिलं, तेव्हा जर मी दुसरीकडे अदरवाईज दुसरीकडे कुठे राहिली असती आणि ह्यांनी असं काही केलं असतं तर मला कोणीच घरात घेतलं नसतं. ते मी त्यांच्या सोबत राहत होती, त्यांच्या समोरच सगळ्या घटना घडल्या, त्यामुळे त्यांना त्यांनी मला ऍक्सेप्ट केलंय.
नाहीतर सर्व ब्लेम तुझ्यावर आला असता की तू काहीतरी केलं असेल म्हणून माझ्या मुलाला असं झालं.
हा हा की कसं असतं, पुरुष बाहेर काही करतात, बायकांना काय सगळ्याच गोष्टी ते लोक शेअर नाही करत. मग काय होतं, तू बायको असून तुला माहिती नाही, तू बायको असून तुला, अरे पण आपले मुलं, आपला स्वतःचा मुलगा कसा आहे किंवा आपला नवरा नक्की आपल्याला खरं सांगतोय की नाही हे कोणाला माहिती आहे. आणि आम्ही असे प्रश्न विचारले की आम्हाला उत्तर यायची, बायको आहेस ना बायकोसारखं राहायचं, दोन टाइम मिळतंय ना खायला त्याच्यातच सुख मानायचं, बाहेर आम्ही काय करतो ते विचारायचं नाही. असे खूप काय होतं. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत की आता माझ्या तीन मुलं आहेत मला, दोन मुलगे एक मुलगी, तर त्यांचं शिक्षणाचं बघायचं की समाजाचं बघायचं. आता सिंगल मदर म्हटलं, एक लेडीज एकटी बाई जे संघर्ष करते, जी एकटी खरंच असेल माझ्यासारखी, तिला समजू शकते की हे काय आहे. बाहेरच्या लोकांच्या नजरा, विचार खूप म्हणजे ऑड असतात.
बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो.
हा म्हणजे आमचं राहणीमान चांगलं आहे म्हणून ह्यांना वाटतं, हा ही खूप मॉड आहे, हिचं काहीतरी आहे, ही कुठे कोणाशी हसलं तरी चुकीचं आहे, कोणाशी बोलणं तरी चुकीचं आहे, एखाद्याने मदतीचा हात जर दिला हा म्हणजे यांचं काहीतरी आहे, हे असे विचार असतात.
हे बरोबर. हा, लपडं जात बरोबर.
आणि हे अशापासून म्हणजे बरंच ह्याच्यातून मी गेले, म्हणजे कोणाशी आता मदतीची पण म्हणजे आम्ही अपेक्षा करू शकत नाही आणि कोणाशी बोलूही शकत नाही. आणि प्रत्येक वेळेला आता ह्या आमच्या सगळ्या मैत्रिणी संसारिक आहेत, त्यांना आम्ही दहा वेळा बोलवणार का की नाही नाही तूच चल तू चल, तिला पण संसार आहे, तिलाही जॉब आहे. असं म्हणजे कोण हात तर मदतीचा नाही, पण हसायला बोलतात ना, एक पोसायला कोण येत नाही पण हसायला सगळे येतात, ही अशी गत आहे.
हा चला,
तर माझं हेच म्हणणं आहे प्रत्येक पुरुषाचं की तुम्हाला जी पण एन्जॉय करायची करा, पण आपला परिवार धरून पहिला परिवाराच्या गरजा पूर्ण करा.
पहिला ती जात नव्हती विशाखा कुठे, घरातच राहायची.
मी दहा ते बारा वर्ष घरीच होती आणि मला गरजच नाही पडली, पण आता मला गरज आहे बाहेर पडणं.
हा,
पण कसं मी दहा ते बारा तास जॉब नाही, ताई मला आणते जॉब, बरेच आणते, पण मी नाही करू शकत, कारण की माझी माझी सहा वर्षाची मुलगी आहे, तिला मी कोणाच्या जीवावर नाही ठेवू शकत आणि पाळणा घरात टाकण्यासाठी तेवढी माझी कॅपॅसिटी नाहीये.
आणि कोण किती बोलला की आम्ही तुमच्या मुलाला बघू, तू जा बिंदास, पण मला असं वाटतं ना कोणाच्या आधाराची गरज घेऊच नाही, कारण आज आपल्याला आधार देतात आणि नंतर आपल्याला बोलून दाखवतात, मागून आपल्या मागे बोलतात की बाबा ही जाते आणि आमच्याकडे मुलं ठेवते.
नाही म्हणजे
मला पण असंच वाटतं की कोणाचा आधार घेतलाही नाही पाहिजे, कारण वेळेला कोण उपयोगी येत नाही. बोलायला सर्व असतात. आता विशाखा तर बोलली आहे, मला तर असं वाटतं ना तू स्वतःच्या हिमतीवरच कर.
हो मला एकच म्हणायचंय की बघा मला
उद्या कोणी बोलू नये की आमच्यामुळे तू एवढा पुढे गेली म्हणून.
बरं, मला एकच म्हणायचं की तुम्हाला मदतही नाही करायची नका करू, पण एखाद्याच्या वागण्या बोलण्याला, एखाद्याच्या राहणीमानाला हसू नका. ती अशीच राहते, ती तशीच राहते, ती व्हिडिओ बनवते, ती अशी, तिला व्हिडिओ बनवायला बरोबर टाइम असतो, इथे पोरांना बघायला नको. ज्याचं त्याला माहित असतं. कुठचीच आई आपल्या मुलांना टाकून कुठचीच कामं करत नाही. हे पुरुषाला पण नसतं माहिती. कधी कधी तर पुरुषाला हेही नसतं माहिती की आपला मुलगा कोणत्या वर्गात आहे, कितवीला आहे, त्याचा ओपन हाऊस कधी असतो, त्याचं काय. आईच सगळं करत असते. पण बघा, स्त्री आहे ना दोन्ही बाजू सांभाळते, माहेरचं, सासरचं, घरातलं, बाहेरचं सगळं. तेवढं पुरुष सगळेच करतात असं नाही, आहेत करणारे पण आहेत. पण प्रत्येक वेळेला सिंगल मदर एक जर एकटी बाई लढत असेल तर तिला तुम्ही सपोर्ट करा.
आणि सिंगल मदर सर्वच बेकार नसतात, बरोबर ना?
तिच्या हा
लोकांना असं वाटतं बाबा काय कोणाचा नवरा नाही, समजा कोणाचा नवरा काय प्रॉब्लेममुळे बाहेर असेल तर लोकांना वाटतं काय फालतू आहे म्हणून तिचा नवरा हिच्या जवळ नाही.
हा हिला नवरा नाही ना मग हा.
तर असं काही नसतं, ते बॉन्डिंग असते आणि विश्वास असतो.
आणि पहिली गोष्ट बघा, कोणाकोणाला वाटतं की बाईच चुकते, बाईच चुकते असं नाहीये. किती गोष्ट वेळा पुरुषाच्या चुकांच्या म्हणजे पूर्ण त्यांना भोगावं लागतं. म्हणजे दुसऱ्याने चूक केली तरी आपल्याला भोगावं लागतं. आता मी जर चूक केली तर माझा नवरा नाही माझ्या चुकीमध्ये येणार, किंवा कुठचाच पुरुष एखाद्या बाईचा तो सरळ तिला घराबाहेर काढेल की तुझी चूक आहे, तू निघ, तू इथे पाहिजेच नाही. तो दुसरं लग्न करून दुसरी नांदवेल. पण तसं स्त्रीचं आयुष्य नसतं. स्त्रीचं आयुष्य एकच आहे की म्हणजे तिला स्वतःला एकटीला संघर्ष, ती तिने चुकले ना, तसं सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली तरी सुद्धा समाजाने तिला बाहेरच काढली, एक तिच्या नवऱ्याने समाजासाठी तिला बाहेर काढली. तशी स्त्रीची अवस्था असते. ती खरी असली, तिने कितीही परीक्षा दिल्या तरी तिच्यावरती सगळं ब्लेम येतं. तर कृपा करून अशा तुम्ही अशा स्त्रिया ज्या आहेत, ज्या गरजू आहेत, त्यांना तुम्ही म्हणजे मदत नाही केलं तरी चालेल, पण ऍटलिस्ट नावं ठेवू नका, समाजात त्यांना हसू नका, फक्त एक सपोर्टेड राहा. नाही तुम्ही असं म्हणजे दुसऱ्याला तरी असं हे करू नका, हा ही एकटी आहे ना, हिला कशाला हे करायचं, ही तर चांगली राहते, असं नसतं. पण मदत नाही करायची नका करू, हसू नका. पण मला हे म्हणायचं, हसू नका आणि नावं ठेवू नका.
आणि खरंच आणि खरंच काही लोक एवढी चांगले असतात ना, आपले फ्रेंड्स वगैरे बोला की ते आपल्याला ना प्रत्येक आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला उपयोगी पडतात, आपल्याला सपोर्ट करतात.
हो, मला तर
भले ते आपल्या सोबत नसतात पण आपल्याला नेहमी ते सांगत असतात की बाबा असं करा तसं करा.
मला तर माझ्या
कारण कसं त्यांना माहिती असतं की बाबा सिंगल मदर बोलल्यावर समोरचा गैरफायदा घेणार, म्हणून असं कोणीतरी असतं आपल्यासोबत की ते आपल्याला चांगलं शिकवणार असतं.
मला जेव्हा मला माझ्या मैत्रिणीनेच खूप सपोर्ट केला. जेव्हा मला अगदीच काम नव्हतं, म्हणजे एकदम संकट माझ्यावरती आलं की मिस्टर इकडे नाहीयेत, ते गेलेत कुठे मित्रांबरोबर, माझ्या मुलांची पूर्ण जिम्मेदारी माझ्यावर, बँक बॅलन्स झिरो होता, परत घरातही एक रुपया नव्हता, माझी तिन्ही मुलं आजारी पडली, त्यात माझ्या माझ्या मैत्रिणींनीच मला सपोर्ट केला. माझ्या कॅटरिंगच्या कामाला मला मेघना करून, मेघना गुरव आहे, तिने मला कॅटरिंगच्या कामासाठी बोलवलं, तिने मला खूप सपोर्ट केला. मग त्याच्यातून मी खूप काय शिकली, त्याच्यातून मला खूप आयडियाज मिळाल्या, म्हणून तर मी स्वतःचा स्टॉल लावू शकले. की तिने मला सपोर्ट केला, नाही विशाखा आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, तू बिंदास कर, असं करून मला मैत्रिणी.
ते
हा, तर अ, मला त्या तिने खूप कॅटरिंगमध्ये सपोर्ट केला. तिच्यामुळे मी खूप म्हणजे जेवणाचं मला म्हणजे समजायला लागलं की कसं आपण बनवायचं, किती माणसांचं बनवायचं. त्यामुळे मी तिने मला खूप धीर दिला की नाही विशाखा तू कर, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. मला कोणत्याच घरच्यांचा सपोर्ट नाही, पण माझ्या मैत्रिणी खूप मला सपोर्टला मिळालं, कारण की त्यांनी मला समजून घेतलं. त्यांना समजलं की एक आई किंवा एक एकटी मुलगी काय करू शकते. त्यांनी मला भरपूर सपोर्ट केला, पैशाच्या बाबतीत म्हणा, कामाच्या बाबतीत म्हणा, खूप सपोर्ट आहे. आज त्यांच्यामुळेच मी इथपर्यंत येऊन आहे. आज दोन वर्षामध्ये मी बरंच काही खूप माझ्या मुलांसाठी करू शकले आणि अजून मला पुढे करायचंय. तर असंच मला तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद मिळू दे. असंच तुम्ही सगळ्यांनी हसत राहा, व्हिडिओ आमचे बघत राहा आणि सगळ्यांनी आमचे व्हिडिओ लाईक करत राहा. बस हीच माझी इच्छा.
तर आता विशाखा बोलली, तुम्ही ऐकलेच असेल किती स्ट्रगल करते ती. सर्वच गोष्टी काही व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, पण जे मेन मेन मुद्दे होते ते तिने तुम्हाला सांगितले आहेत. आणि मलाही असं वाटतं की खरंच अशा बायकांना आपण सपोर्ट केला पाहिजे. आणि मी तर माझ्या त्यांनी जेवढा होतं तेवढा सपोर्ट मी विशाखाला करत होते. पण त्या दिवशी तिने मला फोन करून बोलली, ताई मी स्टॉल लावला आणि माझा सर्व नाश्ता बीएमसी वाल्यांनी फेकून दिला तिथे कचऱ्याच्या डब्यात. तर मला जरा वाईट वाटलं की म्हणजे एवढा बनवून, एवढा बोलतो ना सकाळी एवढं तीन वाजता उठून नाश्ता करायचा, मुलांची तयारी करायची आणि स्टॉल लावल्यानंतर असं कचऱ्याच्या डब्यात टाकल्यावर खूप रडत होती ती. तर मी तिला बोलली जाऊ दे, तर दोन दिवस का तू धंदा लावू नको, आपलं दुसरं काहीतरी बघ तोपर्यंत. मी तर बोलते ना असंच ती पुढे जाऊ दे, तिची खूप प्रगती होऊ दे आणि तिची मुलं पण, मुलांना पण असं कधी वाटायला नको की आपली आई कुठेतरी आपल्यासाठी कमी पडली आहे म्हणून.
नाही,
म्हणून पण एवढं एक आहे तिचं, ती कधी पण येते ना तिन्ही मुलांना घेऊन येते. आणि मी तिला सांगते तुझ्या मुलांना इथे घेऊन ये, कधी तुला उशीर झाला ना तर तुला टेन्शन नको यायला की बाबा माझी मुलं घरी एकटी आहेत तर काय करत असतील, म्हणून ती तिन्ही मुलांना घेऊन येते. आणि मुलं पण खूप तिची समजूतदार आहे, ते पण तिला खूप सपोर्ट करतात मुलं तिची.
खूप सपोर्ट करतात. माझ्या स्टॉलवरती मुलं माझी डबे घेऊन जाणं, बरं माझी छोटी मुलगी पण पिशव्या वगैरे उचलून, कधी बीएमसी आले ना तरी माझा मुलगा, माझा तर मुलगा तेरा वर्षाचा आहे, बीएमसीची गाडी म्हटली की तो घाबरतो, मम्मी लवकर ये, मग पटापट पटापट आम्ही सामान लपवतो. म्हणजे खूप स्ट्रगल आहे. म्हणजे कसं खाण्याचा पदार्थ असल्यामुळे तो आम्ही संध्याकाळपर्यंत नाही ठेवू शकत, तो खराब होणार. मग तेवढं माझं पूर्ण लॉस, पूर्ण नुकसान, आणि माझं त्याच्यावरच सगळं चाललंय. त्याच्यामुळे मला असं म्हणायचं की तुम्ही आणि गरजू बायका आहेत ना, गरजू ज्या कोणाला हाऊस नसते आली की रस्त्यावर उभं राहून हे सगळं करायचं, आम्हाला गरज आहे. आणि खरंच घर चालवण्याची ही म्हणजे माझी एक छोटीशी म्हणजे काम करायची माझी हे आहे की मला ती फक्त दोन अडीच तासच माझं काम असतं. तो फक्त असंच म्हणायचं की बीएमसी वाल्यांनी पण तेवढं समजून घेतलं पाहिजे की तुम्ही असं म्हणजे खाण्याच्या पदार्थावरती तरी ऍटलीस्ट हात म्हणजे नका करू, किंवा असं म्हणू नका की स्टॉल आहे हा, किंवा असं नका की नाही लावायचंच नाही.
खाण्याचा पदार्थ असेल टाकू नका.
हा ठीक आहे, आम्ही एक दीड तासाचा जरी आम्हाला तुम्ही संधी दिलात ना तरी ठीक आहे.
बस माझी एवढीच इच्छा आहे. तुम्हाला खूप म्हणजे नुकसान नको व्हायला.
विशाखा पार्लरच्या पण ऑर्डर घेते, ती घरगुती जाऊन सर्व्हिस देते, कारण घरात तिला करायला भेटत नाही म्हणून घरगुती सर्व्हिस देते आणि ब्रायडलच्या ऑर्डर पण घेते. तर खूप लांब लांब जाते. तर तुम्हाला असेच काही ऑर्डर असतील किंवा जेवणाचेही काय समजा तुम्हाला ऑर्डर्स करायचे असतील तिला, तर तुम्ही सांगू शकता. कॅटरिंगचं पण ती करते. आता मुलांसाठी एवढं तर करणं भागच आहे. जर अशा काही ऑर्डर असतील तर तुम्ही नक्की सांगा. आणि विशाखाची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला नक्की सांगा. आणि तिचा नंबर मी तुम्हाला मेन्शन करते आहे, तर जे काय असेल तर तुम्ही विशाखाला विचारू शकता फोन.
बघा, ही माझी मुलं आहेत. हा मोठा तेरा वर्षाचा आहे आठवीला आणि हा चौथीला आहे, दहा वर्षाचा आहे आणि ही मुलगी माझी सहा वर्षाची आहे. आता ह्यांना कुणाच्या जीवावर मी ठेवून जाणार? आता ह्यांच्यासाठीच मला एवढं स्ट्रगल करायचं. तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद द्या आणि सगळ्यांचा सपोर्ट असू दे, बस हीच देव स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.
तर आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.